हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार राज्यात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. राज्यात अनेक ठिकाणी परतीच्या पावसानं झोडपून काढलंय. शेतीत पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान होत आहे, तर अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलाय. राज्यात नेमकी पावसाची स्थिती काय आहे, पाहूयात या व्हिडिओतून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला जोरदार पावसानं झोडपलंय. जिल्ह्यातल्या कन्नड, सिल्लोड, पैठणमध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे नदी नाले तुडुंब भरलेत. शेतातली पिकं पाण्याखाली गेलीत. कन्नड, सिल्लोड, सोयगावमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे नद्यांना पूर आलाय. रस्त्यावरचे पूल पाण्याखाली गेल्यानं सिल्लोड तालुक्यातल्या घाटनांद्रा, धारला, चांदणेवाडी, पेंडगाव, देऊळगाव बाजार, आमठाणा, धावडा, चिंचवण या 9 गावांचा पावसामुळे संपर्क तुटला होता. धावडा, आमठाणा, केळगाव, घाटनांद्रा आणि केवढा गावातल्या शेतात पाणी साचलंय. पाण्यासोबत पिकं वाहून जाण्याची स्थिती आहे. जालना शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे महापालिकेचा कारभार समोर आलाय. पावसाच्या पाण्यानं रस्ते तुंबलेत, तर नागरिकांच्या घरात 3 फूट पाणी साचलंय. शहरात मुसळधार पावसाचा इशारा दिलेला असताना महापालिकेनं कोणतीही तयारी केली नाही असा आरोप केला जातोय. महापालिकेच्या समोरच असलेल्या शिवशक्ती दालमिलमध्ये तुंबलेल्या पावसात 4 चाकी गाड्यांसह दुचाकी बुडाल्याचं दिसून आलं. घरांमध्ये 3 फूट पाणी साचल्यानं नागरिक हतबल झाल्याचं चित्र आहे. यंदाच्या पावसाळ्यात विठुरायाच्या नगरीलाही सलग 5व्यांदा पुराचा वेढा बसलाय. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीला पुन्हा एकदा पुराचा वेढा आहे. उजनी आणि वीर धरणातून पाण्याचा विसर्ग केलाय. त्यामुळे पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होतीये. यामुळे पंढरी पाण्यात बुडाल्याचं दिसतंय. पंढरपूरच्या भक्त पुंडलिकांसह इतर मंदिरांना पुराच्या पाण्यानं वेढा दिलाय. त्यामुळे पुराच्या पाण्यात मंदिरं बुडालीत. जालन्यात ढगफुटी सदृश्य पाऊस आलाय. मध्यरात्रीपासून पहाटे 4:30 वाजेपर्यंत पावसानं जालना शहरासह परिसराला झोडपून काढलं. त्यामुळे शहरातल्या सखल भागात पाणी साचलंय, तर रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. शहरातल्या बस स्थानकाजवळच्या लक्कडकोट इथल्या पुलावरून पाणी वाहू लागल्याचं बघायला मिळालं. त्याचबरोबर गायत्रीनगर, फ्रेझर बॉईज परिसर, कोठारी नगर इथल्या घरांमध्ये पाणी शिरल्यानं अनेकांची तारांबळ उडाली. दक्षिण सोलापूरला पावसानं झोडपलंय. जोरदार पावसामुळे सीना नदी परिसरात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. औराद संजवाड पूल पाण्याखाली गेलाय. औराद परिसरातल्या गावांचा संपर्क तुटलाय. धोकादायक परिस्थितीत पूल ओलांडण्याचा प्रयत्न करणारा एक तरुण पुराच्या पाण्यात अडकला होता. पाण्याचा प्रवाह तीव्र असल्यानं हा तरुण सुरक्षा रक्षक कठड्याला धरून उभा राहिल्यानं त्याचा जीव वाचला. पुरात अडकलेल्या या तरुणाला वाचवण्यासाठी स्थानिकांसह ग्रामसुरक्षा दलाच्या सदस्यांनी दोरीच्या साहाय्यानं या तरुणाला बाहेर काढलं. शरीफ जमादार असं या वाचलेल्या तरुणाचं नाव आहे.
सिंदखेड राजा तालुक्यात अतिवृष्टी सदृश पाऊस झालाय. अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालाय. काल सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. सुरुवातीला काही तुरळक सरी कोसळल्या, मात्र मुसळधार पाऊस झाल्यानं नदी नाल्यांना पूर आलाय. यामुळे खरीपाची पिकं पाण्याखाली गेली आहेत. सिंदखेड राजा तालुक्यातल्या सोनोशी परिसरात सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. ढगफुटी सदृश पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. राहेरी सोनोशी मार्ग तब्बल 3 ते 4 तास बंद राहिला होता. सततच्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जामनेर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. यामुळे नेरी गावात पुराचं पाणी शिरलंय. जामनेर जळगाव रस्त्यावर असलेल्या खडकी पुलावर पावसाचं पाणी आलंय. त्यामुळे जामनेर जळगाव रस्ता वाहतुकीसाठी बंद करावा लागला. तर जोरदार पावसामुळे कांग नदीलाही पूर आलाय. पुराच्या पाण्यामुळे इथल्या शेतीचं आणि घरांचंही नुकसान होत आहे. पावसाचा अलर्ट पाहता जामनेर शहरातल्या अनेक शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या घाटमाथा परिसरात ढगफुटी झाल्यानं जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्याला पुराचा मोठा फटका बसलाय. राजुरी कवा शेजारून वाहणाऱ्या उतावळी नदीनं पूर आल्यानं परिसरातल्या गावांचा संपर्क तुटलाय. पुराचं पाणी गावात शिरल्यानं घरांमध्ये पाणी शिरलंय. जनावरं देखील वाहून गेली आहेत. शेतीचंही मोठं नुकसान होतंय. अहिल्यानगर जिल्ह्यात परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. शेतीत पाणी साचल्यानं पिकांचं नुकसान होत आहे. राहुरी तालुक्यातल्या खुडसर गावात शेतकरी सतीश पवार यांच्या 10 एकर क्षेत्राला या पावसाचा फटका बसलाय. सोयाबीनच्या शेतीत मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं हे पीक वाया जाण्याची चिन्ह आहेत. अशाच प्रकारे इतरही शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान होणार असल्यानं नुकसान भरपाईची मागणी जोर धरू लागली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव राजा तालुक्यात मुसळधार पावसामुळे तालुक्यात अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. आमना नदीला पूर आल्यानं नदीचं पाणी शेतात आणि जिल्हा परिषदेच्या शाळेतही शिरलंय. यामुळे शेतीचं आणि पिकांचंही नुकसान होत आहे. यामुळे प्रशासनानं तात्काळ पंचनामे करावेत आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होतीये. एकीकडे पिकांना हमीभाव नाहीये, त्यात पावसानं नुकसान केल्यानं हातात पीकही येणार नसल्यानं शेतकरी हतबल झाल्याचं चित्र आहे. एकंदरीत परतीच्या पावसानं राज्यात धुमाकूळ घातलाय आणि त्यामुळं शेतपिकाचं मोठं नुकसान होत आहे. आता सरकार काही नुकसान भरपाई देणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.